करायचं काय? अपना भिडू.
गेल्या आठ दिवसापूर्वी या विभागाचे आयुक्त यांना आम्ही निवेदनाच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांच्या, दिव्यांगाच्या आणि या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महानगरपालिका, जिल्हा परिषद, कलेक्टर ऑफिस यांच्याबद्दल सर्वांच्या आम्ही मागण्या या आयुक्त साहेबांना मांडलेल्या आहेत. गेल्या नऊ ऑगस्टला छत्रपती संभाजीनगरमध्ये बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये विराट असा मोर्चा आपण बघितला असेल, तरी देखील या सरकारने या आमच्या शेतकऱ्यांच्या, दिव्यांगांच्या, कामगारांच्या मागण्या मान्य केल्या नाही आणि जोपर्यंत या सर्व मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत छत्रपती संभाजीनगर शहरातील शिवाजीनगर येथे बिना पाण्याची टाकी आहे, त्या टाकीवरती आम्ही चढलेलो आहे. आणि उद्या सकाळी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे आणि सकाळी सात वाजेला मुख्यमंत्र्याच्या हाताने आपल्या छत्रपती संभाजीनगर येथे ध्वजारोहण होणार आहे. पण मुख्यमंत्री साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, अजित दादा, जर या छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यातील प्रश्न मार्गी लागले नाही तर झेंडा फडकवायच्या अगोदर आम्ही सर्व मावळे या पाण्याच्या टाकीहून उड्या मारल्याशिवाय राहणार नाही.
इन्कलाब जिंदाबाद! इन्कलाब जिंदाबाद!
भारत माता की जय! भारत.